नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत साच्यातल्या काही प्रश्नांची उत्तरं काल सुप्रीम कोर्टाने दिलीत असं मला वाटतं. विशेषतः न्यायालयाचा अधिक्षेप याच्याबद्दल खूप चर्चा होत असते आणि जेव्हा दोन न्यायाधीशांनी असं म्हटलं की ज्याच्यातनं खूपच मूलभूत प्रश्न उपस्थित झाले आणि माननीय राष्ट्रपतींनी 14 प्रश्न सर्वोच्च न्यायालयाला विचारले की हे तुमचं म्हणणं बरोबर आहे का, तर काल जेव्हा त्याचं उत्तर मिळालं तेव्हा दोन्ही अंगाने त्याची चर्चा सुरू झालेली आहे की असा जो निवाडा आला आहे तो योग्य आहे का, आणि विशेषतः राज्यपालांच्या, कारण मी काल भगतसिंह कोश्यारीचं उदाहरण दिलं की त्या महोदयांनी ज्या पद्धतीचं वर्तन महाराष्ट्रामध्ये केलं त्याच्यानंतर राज्यपालांच्या भूमिकेबद्दल ज्या अगदी दिवंगत श्रीमती इंदिरा गांधी यांच्या काळापासून तो प्रश्नांकित प्रश्न आहे, तर त्याचं उत्तर काल तरी मिळालं आहे का? सो ह्या प्रश्नाचं उत्तर एकच व्यक्ती महाराष्ट्रात देऊ शकतात, श्री उल्हास बापट सर आहेत. सर, तुमचं स्वागत आहे.
Thank you.
तर राष्ट्रपतीची भूमिका कलम 201 अंतर्गत आणि त्याचबरोबर राज्यपालांची पण भूमिका जी मला वाटतं मूलभूत लिहिलेलीच आहे राज्यघटनेमध्ये, त्याचं काल उत्तर मिळालं.
हो. कसं आहे, Supreme Court is the final custodian of the Indian Constitution. त्यामुळे राज्यघटनेचा अर्थ लावण्याचं काम त्यांच्याकडे आहे. परंतु दुर्दैवाने होतं काय की काही वेळा सुप्रीम कोर्ट पण चुका करतं. अगदी ठळक उदाहरणं तुम्हाला पाहिजे असतील तर गोलकनाथ केसमध्ये जो निर्णय दिला 11 जजेसनी, तो केशवानंद केसमध्ये फिरवला गेला, किंवा आणीबाणीमध्ये जगण्याचा अधिकार नाही असा अद्भुत निर्णय दिला, तो पुन्हा पुट्टास्वामीमध्ये फिरवला गेला. तेव्हा चुकीचे निर्णय येऊ शकतात. तर आत्ता हा जो काल निर्णय दिलेला आहे हा 5 जजेसनी दिला आहे आणि घटनेचं इंटरप्रिटेशन करण्याचा अधिकार हा 5 जजेसच्या वरचं जज बेंच असेल तरच करता येतो. आधीचा जो निर्णय होता पारडीवाला आणि महादेवन यांनी दिलेला, जो राज्यपालांच्या अधिकारांवर बंधनं आणणारा होता की त्यांनी 3 महिन्याच्या आत संमती द्यायला पाहिजे वगैरे वगैरे अनेक गोष्टी, त्याच्याविरुद्ध प्रेसिडेंटनी 143 कलमाखाली सल्ला मागितला सुप्रीम कोर्टाकडे. आता हे 143 कलम जे आहे याच्याखाली सल्ला मागता येतो, तो देणं बंधनकारक नाही आणि तो दिला तर ते ऐकणं बंधनकारक नाही. हे 143 कलम आहे. तर त्याच्याखाली हा कालचा निर्णय लागलेला आहे. तेव्हा हा सल्ला दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की टाईमलाईन नाही घालता येणार, म्हणजे गव्हर्नरकडे तुम्ही विधेयक पाठवल्यानंतर ते किती दिवसात संमत करायचं याला काही टाईमलाईन घालता येणार नाही. तशी जर का आम्ही घातली तर आम्ही एक्झिक्युटिव्हवर अतिक्रमण करतोय, एन्क्रोचमेंट होते ज्युडिशल, असा त्याचा अर्थ होईल. आता तुम्ही जे मला विचारलं 200 आणि 201 कलमाखाली हे सगळे येतं, तर गव्हर्नरकडे जर का विधेयक आलं तर एक तर त्याला संमती ते देऊ शकतात किंवा संमती देत नाही म्हणू शकतात आणि परत पाठवू शकतात विधानसभेकडे, किंवा राष्ट्रपतींकरता रिझर्व कर ठेवू शकतात. हे 3 ऑप्शन्स आहेत. आता यातला कुठलाच न वापरता जर का ते नुसतंच बसून राहिले त्याच्यावर वर्षभर काही निर्णयच घेतला नाही तर ते योग्य आहे का अयोग्य आहे?
तर त्याच्यावर आधीच्या खटल्यात त्यांनी असं म्हटलं होतं की 3 महिन्याच्या आत त्यांनी दिला नाही तर डीम्ड कन्सेंट धरून तो लॉमध्ये रूपांतरित होईल. तर यांनी सांगितलं असं नाही करता येणार, हा अगदी क्लिअर कट ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम होईल आणि म्हणून आम्ही ते करणार नाही. मला फक्त एवढंच खटकलं की त्यांनी असं सांगितलं की गव्हर्नरचा हा जो रोल आहे हा योग्य आहे आणि घटना समितीमध्ये याच्यावर अशीच चर्चा झालेली आहे. मला असं वाटतं की घटना समितीतली चर्चा जी आहे ती सुप्रीम कोर्ट जजेसनी नीट वाचली नसावी, कारण 30 मे 49 ते 2 जून 4 दिवस याच्यावर 34 लोकं बोललेले आहेत राज्यपालांवर आणि त्यांचं असं म्हणणं होतं की 163 कलमाखाली मंत्रिमंडळाने दिलेला जो सल्ला आहे तो राज्यपालांवर बंधनकारक आहे. त्याच्या बाहेर जाण्याचा त्यांना डिस्क्रिशन खाली काही अधिकार आहे, पण ते डिस्क्रिशन कॉन्स्टिट्युशनल डिस्क्रिशन आहे, स्वतःचं डिस्क्रिशन नाही आहे. आता यावर बोलताना मी मुद्दामून कोट करतो, BG खेर असं म्हणाले की चांगला गव्हर्नर असेल तर ठीक आहे, नाही तर तो अनेक मिसचीफ करू शकेल, जे नंतर आपले मुख्यमंत्री झाले ते BG खेर. त्यानंतर रोहित कुमार नावाचे एक होते, त्यांनी सांगितले की या पॉलिटिकल पोस्ट आहेत, की गव्हर्नर पॉलिटिकल पोस्ट, राज्य प्रेसिडेंट त्यांची अपॉइंटमेंट करणार ही पण पॉलिटिकल आणि ते ऐकणार पंतप्रधानांचं, तेव्हा याच्यात राजकारणाचा खूप मोठा भाग येईल. आणि एक जण असंही म्हणाले की आत्ता नेहरू आणि राजेंद्र प्रसाद असे राज्य
जोडी आहे.
आहे, जोडी आहे, असं राहणार नाही पुढे, आजची जोडी तशी नाही आहे. राजेंद्र प्रसाद नेहरूंना विरोध करू शकत होते, आजचे प्रेसिडेंट तसं करू शकत नाही आहेत. असं अनेक. आणि आंबेडकरांनी शेवट असं सांगितलं, हे सगळ्यात महत्त्वाचं, की गव्हर्नरची जागा जी आहे ती ऑर्नामेंटल जागा आहे, त्यांना अधिकार नाही, त्यांनी यांच्याप्रमाणेच वागायचं, जे जो सल्ला दिला आहे त्याप्रमाणेच वागायचं, हे सगळ्यात महत्त्वाचं वाक्य. डिस्क्रेशन जे दिलेलं आहे ते कॉन्स्टिट्युशनल डिस्क्रेशन आहे. म्हणजे आता शेजारच्या युनियन टेरिटरीचा कारभार त्याच्याकडे असेल तर मुख्यमंत्र्यांचा सल्ला बंधनकारक नाही, किंवा 371 ते 371 जे एकूण 11 कलम आहेत ज्याच्यामध्ये त्यांना खास रिस्पॉन्सिबिलिटीज दिल्या आहेत, त्यात मुख्यमंत्र्यांचा सल्ला बंधनकारक नाही, किंवा राष्ट्रपती राजवट लागायची शिफारस जी करायची तिथे बंधनकारक नाही, किंवा काही माहिती मागवायची असेल तर ती मागवता येते, असं घटनेत दिलेलं आहे. हे कॉन्स्टिट्युशनल डिस्क्रेशन आहे, याच्या बाहेर जाता येणार नाही.
राईट. मग
म्हणजे तुम्ही एखाद्या याच्यावर बसून राहिलात तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही नोकर असल्यासारखं वागताय केंद्र सरकारचे. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की governor is not an employee of the union government.
so in a single liner you are saying की कालचा निकाल हा चुकीचा आहे.
<laughs> त्याच्यात काय आहे, काही गोष्टी त्यातल्या बरोबर अशा आहेत की त्यांनी असं म्हटलं आहे की विधेयक जर का असेल चुकीचं तर आमच्याकडे येणार नाही, कायदा झाल्यावर यावं लागेल, तर ते बरोबर आहे. आता हे आम्ही लॉच्या पहिल्या वर्षाला शिकवतो, यात काही नवीन शोध सुप्रीम कोर्टाने लावला नाही आहे की विधेयकाच्या विरुद्ध जाता येत नाही, तो कायदा झाला तर जाता येतं. असे काही गोष्टी बरोबर पण आहेत त्यांनी दिलेल्या.
नाही, पण तुम्हाला असं म्हणता येईल का की कालचा निवाडा हा चुकीचा आहे?
हां, म्हणजे
आपण गुणात्मक पातळीवरती क्रिटिसिझम करतोय, we are not talking about any individual here.
नाही, कसं होतं आता अँटी डिफेक्शन लॉ समजा राजीव गांधींनी केला, त्यावेळी का केला की राजकीय भ्रष्टाचारातून इतर भ्रष्टाचार निर्माण होतो, तो भ्रष्टाचार रोखण्याकरता पक्षांतर बंदी कायदा केला. आता त्यातनं सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर निर्णय देण्याच्याऐवजी पळवाटच जास्त काढायला सुरुवात केली. आता महाराष्ट्राचा जो 3 वर्ष पडून राहिलेला आहे तो 6 महिन्यात लागायला पाहिजे होता.
बरोबर. पण मग कालच्या निवाड्याबद्दल तुमचं एक वाक्यातलं उत्तर काय,
एक वाक्यात माझं उत्तर असं आहे की गव्हर्नर ही ऑर्नामेंटल पोस्ट जर का असेल, हां, तर त्यांना जर का 3 महिन्याच्या आत निर्णय घ्यायला पाहिजे असं जर का पहिल्या सुप्रीम पारडीवाल्यांनी सांगितलं असेल तर ते जास्त बरोबर आहे.
जे बाबासाहेबांनी सांगितलेली? ठीक आहे,
आणि हे जे म्हणतात की हे ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम होईल, तर इथे मी एकच उदाहरण देतो की राज्यघटनेची दुरुस्ती कशी करतात. 368 कलमाखाली ही 2/3 लोकसभा, 2/3 राज्यसभा आणि 1/2चे रॅटिफिकेशन काही बाबतीत लागतं.
बहुमतानी ते होतं, राज्यांच्या जो संमती आल्यानंतर,
हां, ही घटना दुरुस्ती आहे. मग ही घटना दुरुस्ती घटना बेसिक स्ट्रक्चरमध्ये बसते की नाही हा अधिकार सुप्रीम कोर्टाला कोणी दिला आहे? हा त्यांनी हे ज्युडिशियल ॲक्टिव्हिजमचं उत्तम उदाहरण आहे की त्यांनी तो स्वतःकडे घेतलेला आहे. तसं काही बाबतीत लोकशाही टिकवण्याकरता, लोकशाही वृद्धिंगत करण्याकरता सुप्रीम कोर्टाला काही ठिकाणी ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम करणं आवश्यक आहे.
जे की काल झालं नाही असं तुम्हाला.
तसं काल झालं नाही असं माझं मत आहे.
ठीक आहे. मग मी पूर्ण निकालपत्र वाचल्यानंतर जर माझा असा समज असेल तर तुम्ही मला दूर करा की हे खरं आहे की कोर्ट म्हणालं की आम्ही एक डिफाईन कालावधी तुम्हाला नाही देऊ शकत, पण तो इनडेफिनेट असेल, कालातीत असेल असं पण नाही चालणार, असंही कोर्टाचं म्हणणं आहे.
नाही, त्यात काय त्यांनी तेच सांगतो ना, पळवाटा काढणं कसं होतं की त्यांनी म्हटलं आहे, बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, की समजा खूप अनएक्सप्लेन्ड डिले जर का असेल तर आम्ही मॅन्डेमस नावाचं एक हे असतं ते आम्ही देऊ शकतो आणि गव्हर्नरला सांगू शकतो की याच्यावर निर्णय घ्या.
हां.
कोर्टात गेल्यावर किती वेळ लागतो, मग त्याला 2-4 वर्ष अडून पडलं तर हे बिल पण 2-4 वर्ष अडून पडलं ना तिथपर्यंत. म्हणजे घटनेचा जो आत्मा आहे, आम्ही विद्यार्थ्यांना नेहमी सांगतो की कॉन्स्टिट्यूशन अँड कॉन्स्टिट्युशनलिझम यातला फरकच आहे. कॉन्स्टिट्यूशन म्हणजे कायद्याप्रमाणे जायचं आणि कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणजे त्यातली जी तत्त्व आहेत त्या तत्वाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करायचा. तर इथे आता जर का गव्हर्नर ही ऑर्नामेंटल पोस्ट आहे तर त्यांनी स्वतःचे निर्णय नाही घ्यायचे आणि ते ऑब्व्हियसली पंतप्रधानांच्या सांगण्यावरनं घेतले जातात, इंदिरा गांधींपासून मोदींपर्यंत.
हो, तो आपल्याला अनुभव आहेच.
हो, आहेच अनुभव.
मी आणखी एक सोप्या भाषेत आपल्या प्रेक्षकांना कळावं का इकडे पलीकडे बांधकामं सुरू आहेत म्हणून, जेव्हा बांधकाम परवण्यासाठी तुम्ही म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा तत्सम यंत्रणाकडे अर्ज करता तेव्हा त्या विशिष्ट मुदतीमध्ये जर तो अर्ज मंजूर झाला नाही किंवा त्याच्याबद्दल नामंजुरीची मोहर नाही उठली तर साधारण नियम असा आहे की तो अर्ज मंजूर झाला आहे असं समजून तुम्ही बांधकाम करावं.
हां.
काल निकालपत्रामध्ये माझा असा समज झाला की जर तो कायदा संमत त्या विशिष्ट कालावधी नाही केला तर कदाचित राज्य सरकारने असं समजावं की आपण पाठवलेलं विधेयक मंजूर झालंय, असं आहे का?
नाही, असं पहिल्या जी केस दिली होती पारडीवाला त्यांच्या ह्याच्यात होतं पहिल्या, कालच्या ह्याच्यात नाही आहे, कालच्या ह्याच्यात
हो, पण कालच्या सो you R सेईंग की कुठलंही मॅन्डेटरी एक टाइम लिमिट नाही आहे, पण एक वाक्य वापरलं गेलं आहे.
नाही आहे. आणि अनएक्सप्लेन्ड जर का तुम्ही डिले झाला तर आम्ही मॅन्डेमसचं देऊ, म्हणजे तो मार्ग आम्ही ओपन ठेवतो आहे सुप्रीम कोर्टाने, अशी एक माझ्या मते ही पळवाट आहे.
अर्थातच, कारण जर त्याच्यात हे नसेल. बरं, मग आता ह्याच्यातनं एक मूलभूत प्रश्न की राज्यपाल हा रबरी स्टॅम्प आहे अशी जी साधारण रचना दिसते आहे इन्क्लुडिंग राष्ट्रपती, तिला आता कुठे बाधा आली? कारण स्वतःच्या अधिकाराचा स्वतःच्या आकलनाप्रमाणे आणि केंद्र सरकारच्या इच्छेप्रमाणे अर्थ लावण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत.
कसं असतं, राज्यघटनेतले जे तरतुदी आहेत, आधीच आंबेडकरांनी हेच सांगितलं होतं की चांगल्या लोकांच्या हातात राज्यघटना गेली तर ते त्याचं सोनं करतील, चुकीच्या लोकांच्या हातात गेली तर त्याचं माती करतील. आता राज्यपाल जे त्यांची अपॉइंटमेंट प्रेसिडेंटकडनं होते आणि 74व्या कलमाखाली प्रेसिडेंट पंतप्रधानांच्या सांगण्यानुसार वागतो. याचाच अर्थ राज्यपालांची नेमणूक जी आहे ती पंतप्रधान करतात. किती दिवस तो सत्तेवर राहतो तर during the pleasure of the president, 156 कलम, 155 156 कलमाखाली येते हे सगळं. म्हणजे पंतप्रधान नेमतात, पंतप्रधान काढतात, त्यामुळे ते नोकर असल्यासारखं वागतात असं सुप्रीम कोर्ट मी म्हणत नाही आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे की त्यांनी 159 कलमाखाली जी शपथ घेतली आहे की मी या राज्याचा मुख्य आहे, राज्याच्या जनतेच्या सेवेला वाहून घेईन आणि घटनेचं संरक्षण करीन, त्या शपथेप्रमाणे त्यांनी वागायला पाहिजे. त्यांनी वरच्या आज्ञेप्रमाणे वागायचं नाही. आणखी एक जाता जाता तुम्हाला सांगतो की गव्हर्नर जे नेमतात हे IAS IPS वगैरे लोकं नेमतात. यातलं विशेषतः IPS किंवा आर्मीची लोकं जर का नेमली, एन्फोर्समेंटमधली नेमली, तर त्यांना वरच्याची आज्ञा ऐकायची सवय लागलेली असते, ते स्वतःचा निर्णय घेऊ शकत नाहीत. त्यामुळे आता हा जो रवी नावाचे जे गव्हर्नर आहेत, हां, ते IPS आहेत, तर यांना कदाचित स्वतःची बुद्धिमत्ता एवढी नसते निर्णय घेण्यात की ते वरच्यांचं ऐकतात, ते त्यांना त्यांचं रेजिमेंटेशन झालेलं आहे तसं.
तामिळनाडूचे जे गव्हर्नर.
तर माझं असं मत आहे की गव्हर्नर हेही घटना समितीमध्ये दिलेलं आहे की गव्हर्नर नेमताना नुसतं पंतप्रधानांच्या हातात ते ठेवू नये, त्याला राज्यसभेची संमती असावी. हा त्यांचा भाग होता राज्यसभेचं पण ते प्रत्यक्षात झालं नाही. प्रत्यक्षात काय आहे, राष्ट्रपती अपॉइंट करतात, त्यांच्या मर्जीनुसार ते राहतात, म्हणजेच पंतप्रधानांच्या मर्जीनुसार राहतात.
ठीक ठीक आहे. मला राष्ट्रपतीच्या अधिकाराकडे यायच्या आधी SR बोम्मईच्या केसमध्ये राज्यपालाची भूमिका डिफाईन झालेली होती, if I am correct.
हो हो.
त्याच्यानंतर SR बोम्मईच्या केससारखंच हे राज्यपालांची भूमिका निश्चित करणारं पाथ ब्रेकिंग जजमेंट आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, कसं असतं, बोम्मई केसमध्ये मुख्यत्वाने काय सिद्ध झालं की मेजॉरिटी आहे की नाही हे कोणी ठरवायचं, तर राज्यपाल आणि प्रेसिडेंटनी नाही ठरवायचं, ते विधानसभेत फ्लोअरवर सिद्ध झालं पाहिजे.
ते फ्लोअर. करेक्ट.
आता हे जे निर्णय असतात ना, हा कायद्यात रूपांतरित होतात, प्रेसिडेंट होतात हे. तसं आत्ताचा हा जो निर्णय आहे हा सल्ला आहे दिलेला, म्हणजे याच्याविरुद्ध पुन्हा दुसरा सल्लाही मागता येऊ शकतो. त्यामुळे मला व्यक्तिगत असं वाटतं की याचा पुनर्विचार व्हायला पाहिजे.
राईट. आता एक शेवटचा प्रश्न की त्याच्यात राष्ट्रपतींनी जे प्रश्न विचारले होते ते अत्यंत टोकदार होते. इनफॅक्ट तुम्ही ओव्हररीच करत आहात असा तो सगळ्या प्रश्नाचा भाग होता असं मला ॲटलिस्ट 9 प्रश्न तरी, कारण त्याचा मी जेव्हा अभ्यास करून विश्लेषण केलं तेव्हा तो आत्ता कालच्या निवाड्याने राष्ट्रपतींच्या स्वतःच्या अधिकाराबद्दलचं काही नवं संदर्भ किंवा आहे तोच संदर्भ वापरला गेला.
नाही, कसं असतं, राष्ट्रपतींचं सुरुवातीच्या काळामध्ये काय होतं की there shall be a council of ministers with the prime minister the head to aid and advise the president. त्यानंतर इंदिरा गांधींनी त्याच्यात एक ओळ घातली की he shall act accordingly. त्यामुळे राष्ट्रपतींना पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसारच वागावं लागतं आणि ते नाही वागले तर तो घटनेचा भंग झाला, महाभियोग होऊ शकतो त्याच्यावर. त्यामुळे राष्ट्रपतींनी जे प्रश्न विचारलेत ते राष्ट्रपतींनी विचारलेले नाही आहेत, ते पंतप्रधानांनी विचारलेले आहेत आणि ते अर्थातच राजकारणी प्रवृत्त होऊन विचारलेले आहेत, यात काय अजिबात शंका नाही. हे कुठल्याही पॉलिटिक्स किंवा कॉन्स्टिट्युशनल लॉ शिकवणाऱ्या कुठल्याही प्राध्यापकाला माहिती असतं, फक्त उघड बोलायचं धारिष्ट होत नाही.
राईट. पण मग कालच्या निवाड्याने राष्ट्रपतींच्या अधिकारासंदर्भात नवं काही भाष्य आलं आहे की आपल्याला ज्ञात असलेलीच गोष्ट पुन्हा सांगितली गेली?
नाही नाही, तेच सांगितलं आहे.
नवीन काही नाही त्याच्यात, की त्यांच्या मर्यादा निश्चित केली गेलेली नाही आहे?
काही काही नवीन आलेलं नाही. राष्ट्रपतींना कुठलेही अधिकार नाही आहेत. राष्ट्रपतींनी पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार, तसं गव्हर्नरचं नाही आहे. ही जी he shall act accordingly हे जे राष्ट्रपतींना बंधनकारक आहे ते गव्हर्नरला नाही आहे.
Okay, in own discretion
He can act in his discretion आणि ते पण ते डिस्क्रिशन कॉन्स्टिट्युशनल आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि इथे आलेलं विधेयक मी नुसतंच बसून राहणार हे घटनेच्या आत्म्याशी जुळणारं नाही. तेव्हा ही चुकीची वर्तणूक आहे, याला इथे डिफेंड केलं गेलं आहे या आत्ताच्या जजमेंटमध्ये.
जजमेंटमध्ये.
तेव्हा मला असं वाटतं की हे I am disappointed.
So you are disappointed.
Yes, I am disappointed.
ठीक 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 आहे. कारण मी हे त्यासाठी हा शब्द शेवटीच विचारायचं ठरवलं होतं. एखादा घटनेचा अभ्यास करून त्याचं विश्लेषण महाराष्ट्रासमोर मांडणारा व्यक्ती जर डिसअपॉइंट असेल कालच्या त्या निवाड्यावरती, स्पेशली सरन्यायाधीश ज्यांचा आजच शेवटचा दिवस आहे सर्वोच्च न्यायालयातला, तर त्यांच्याकडनं ज्यांना अपेक्षा होती त्यांचीही वेगवेगळी मतं मी सोशल मीडियावरती बघतोय. पण तो भाग अलहिदा, जेव्हा केव्हा संधी मिळेल तेव्हा आपल्या देशाच्या आत्ताच्या सरन्यायाधीशांची आणि उद्यापासून माजी सरन्यायाधीश होणाऱ्या गवई साहेबांची मुलाखत करायला आवडेल. कॅमेरामन निकेतन माडेसमी, Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.